तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
घणसोली प्रभाग क्रमांक 9च्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सौरभ शिंदे यांच्या प्रचाराचा सपाटा सुरूच आहे. प्रचार रॅली, घरोघरी प्रचार, प्रभागातील नागरिकांच्या गाठीभेटी यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निष्ठावंत म्हणून ओळख असलेले सौरभ शिंदे यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढताना दिसून येते. घणसोलीतील वैभवशाली रहिवासी संकुलात झालेल्या मीटिंगमध्ये तेथील नागरिकांनी सौरभ शिंदे यांनाच पाठिंबा दिला असून त्यांना आत्ताच विजयी घोषित केलंय. वैभवशाली या इमारतीचा पुनर्विकास करून हक्काची मोठी घरं मिळवून देण्यासाठी सौरभ शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचं तेथील नागरिक सांगतायत. तसंच बाजारात गेल्यावर सर्वांच्या तोंडावर सौरभ शिंदे हे एकच नाव ऐकायला मिळतंय. तसंच त्यांची प्रचार रॅलीला होणारी जनतेची गर्दी हे त्यांचे विजय निश्चित करत असल्याचं तेथील महिलांनी सांगितलंय.
काल मी आपल्या सिम्प्लेक्स वगैरे त्या साईडला गेलेली असत, तर माझ्या फ्रेंड सोबत गेलेली. तर रिक्षावाले, आम्ही रिक्षामध्ये बसलो, रिक्षावाला एवढा यांची स्तुती करत होता की सौरभदादा असे आहेत की सामान्य माणसाच्या घरी गणपतीला जातात, सगळ्यांची हेल्प करतात आणि खूप चांगला माणूस आहे, आम्ही त्यांनाच निवडून देणार, आमची तर दुसरी कुठलीच हवा नाहीये, म्हणजे एकच असणार आमच्याकडे की सौरभ दादा बस. आणि भाजीवाले पण म्हणले, मॅडम आम्ही तुम्ही कमळ कमळ काय म्हणायचं, मी असं हसत होते की कमळालाच टाकणार आहात का तुम्ही? ते बोलले नाही मॅडम, आम्ही सौरभ दादालाच टाकणार. आणि इतकं म्हणजे एक्सपिरियन्स होता ना तो की आम्ही खूप हसलो की एवढं वादळ. मी सरांना म्हणले पण की तुम्ही यायची काहीच गरज नाही, कारण खरंच आमच्या घणसोलीमध्ये सौरभ दादा सौरभ एवढे म्हणायचे ना, रिक्षावाले भाजीवाले ज्याला विचारायचं ते लोक पण तेच म्हणाले की त्यांच्याशिवाय कोणताच नेता येणार नाही, कारण त्यांचं खूप छान काम आहे आणि एवढ्या कमी एजमध्ये त्यांनी एवढं म्हणजे अचिव्हमेंट करणे, एवढ्या जनते म्हणजे काय जलजला होता त्या दिवशीचा की मी सांगू शकत नाही की साधारण नगरसेवकच्या निवडणुकीमध्ये एवढं मोठ्या मोठ्या निवडणुकीमध्ये असू शकतं, पण असं छोट्या याच्यामध्ये एवढं असू शकत नाही. तर ती काहीतरी ते सोल पण चांगला असेल सौरभ दादा की त्यांच्या मागे एवढी करोडो जनता आमच्या घणसोलीची आहे. आणि खूप छान प्रकारे काल एकनाथ शिंदेजी बी आले होते ना, तर तेव्हा पण खूप चांगलं सगळं होतं. म्हणजे क्लाउड, इतका क्लाउड म्हणजे आजपर्यंत मी कोणी त्याच्या मागे पाहिलाच नाही. मला येऊन इथं 27-28 वर्ष झाले, पण एवढं मी कधीच बघितलं नाही. पहिलं आहे की एवढं छान म्हणजे. आणि खरंच सौरभ दादाचे स्टार खूप चांगले आहेत, तर ते नक्कीच निवडून येणार. मी तर आजच सांगते की ते निवडून येणार आहेत, कारण युवा नेता आहे सगळ्यात अगोदर आणि त्यांची कामं चांगली आहेत, त्यामुळे सर्व भगिनींना वाटायले की ते जर निवडून आले तर त्यांना उद्या जे त्यांच्या परिस्थितीमुळे जे काम वगैरे भेटतील. तर सौरभदादा असे वादा करतायत की इलेक्शन झाल्यानंतर ते महिलांसाठी उद्योग वगैरे आणतील घरी, पॅकिंगचे वगैरे असे सगळे काम वगैरे, रोडचं वगैरे सगळं काही. आणि सौरभदादाचं काम खूप चांगलं आहे आणि सौरभदादा नक्कीच येणार आहेत निवडून. आमच्या महिलांचा आणि आमच्या सोसायटीचा पूर्ण पाठिंबा त्यांच्या मागे आहे.
आमचे मागणी एवढीच आहे, आमचे सौरभदादा शिंदे, आम्हाला एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून की नवीन तडफदार नेतृत्व आहे आणि त्यांनी घरोंदामध्ये सिम्प्लेक्समध्ये जो काम हाती घेतलेला आहे त्या कामामुळे आम्हाला विश्वास पूर्ण आहे की आमच्या ह्या सोसायटीचा रॉयल डेव्हलपचा विषय त्यांनी मनावर घेतला तर नक्की नक्की त्याला पाठपुरावा करून मार्ग निघेल आणि ते सोडवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. ते निवडून येण्याचं मी मगाशीच घोषित केलं आहे. निश्चितपणे त्यांचा विजय आजच घोषित केला.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या लाडक्या बहिणींची ही जादू आहे. यापुढे देखील महिलांच्या सक्षमीकरणासाठी मी प्रयत्न करत राहणार असल्याचं सौरभ शिंदे यांनी सांगितलंय.
आपण गेले कित्येक दिवस पाहत आले आहेत की महिलांमध्ये एक वेगळाच उत्साह त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे मला वाटतं जे आदरणीय आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी राबवली होती आणि त्यामध्ये महिलांना जे पण त्यांनी त्या ठिकाणी मदत केली त्याचं कुठेतरी हे परतफेड त्या ठिकाणी आपण बोलू शकतो की हे जो पाठिंबा आहे तो मी समजतो की त्यांच्या या योजनामुळे आणि कुठेतरी मी कुठलं तरी एक चांगलं काम केलं असेल म्हणून ते मिळत आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.